सिद्धसंत सद्गुरू सीताराम बाबा यांच्या अष्टम पुण्यतिथी महोत्सवानिमित्त अतिभव्य अखंड हरिनाम सप्ताह, श्री चतुर्भुज विष्णुमूर्ती श्री सद्गुरू सीताराम बाबा मूर्ती प्राणप्रतिष्ठा कलशारोपण सोहळा, श्री क्षेत्र SITARAMGAD KHARDA, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह, श्री क्षेत्र SITARAMGAD KHARDA, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर. आपले नम्र समस्त ग्रामस्थ भजनी मंडळ तसेच युवक मंडळ खर्डा. प्रक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
आता त्याचं कारण सांगतो. या महात्म्यांना ती वरदानं असतात त्यांच्या सद्गुरूंची, परंपरेनं सिद्ध संतांची आणि शिवाय भगवंताची सुद्धा. जसं ज्ञानोबाराय बोलतात तसं ह्या महात्म्यांच्या बाबतीत आपल्याला बोलता येईल. ज्ञानदेवी घेतले दान बाबा बाळ चंदो,
ज्ञानदेव घेतले बाळ बाबा ज्ञानचंद,
हृदयी धरोनिया ध्यान बाबा बाळ चंदो,
हृदयी धरोनिया ध्यान बाबा
समाधी बैसला निर्वाण बाबा बाळ चंदो,
समाधी समाधी बाबा
बाबा कथा कीर्तन करे तो ओ हो कथा
कथा कीर्तन करीतो हो
कथा कीर्तन करे तो हो आ कथा
कीर्तन करीतो हो.
उडी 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 उडी. बसलेली मंडळी दोन्ही हात वर करा. सर्वांनी टाळी वाजवायची. टाळी. खाली बसा, खाली बसा. टाळी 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 टाळी.
वा ओ बाबा बाळ छंदो,
बाळ छंदो बाबा, हा बाळ छंदो बाबा बाळ छंदो, बाळ छंदो बाबा बाळ छंदो.
बाबा बाळ छंदो, ज्ञान देवी घेतले दान,
ज्ञान देवी घेतले ज्ञान,
हृदयी धरणी या ध्यान,
हृदयी धरणी या ध्यान.
समाधी वैसला निर्वाण कथा कीर्तन करीतो,
ध्यान कथा कीर्तन करीतो,
समाधी वैसला निर्वाण कथा कीर्तन करीतो.
समाधी बैसला निर्वाण कथा कीर्तन करीतो.
बाळ छंदू बाबा बाळ छंदू, बाळ छंदू बाबा बाळ छंदू,
बाळ बाबा बाळ छंदो, बाळ छंदो बाबा बाळ छंदो.
वा. समाधी बैसला निर्वाण कथा कीर्तन कर. बाबा कीर्तन करत, कथा करत, नामसाधना करत समाधीत विराजमान आहेत. आणि यावर्षी मूर्तीच्या स्वरूपानं कीर्तन कथा करायला बाबाला आपण तिथं आणून बसवलं. चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत आता बाबा इथंच राहणार. विठाला. अशा साधूचं वर्षाकाठी एकदा तरी आपल्याला दर्शन झालं पाहिजे महाराज. त्यांचा हात आपल्या डोक्यावर पडला पाहिजे, त्यांची नजर आपल्यावर पडली पाहिजे, त्यांचा एखादा शब्द आपल्या कानी आला पाहिजे. मी तर विनंती करेल महाराजांना, बाबांच्या जन्मापासून ते निर्वाणापर्यंतचं, अथपासून ते समाधीपर्यंतचं जे चरित्र आहे ते चरित्र एखाद्या चांगल्या सिद्ध हस्तलेखकाला लिहायला लावा, जेणेकरून घराघरात बाबांचं चरित्र पोहोचेल आणि बाबा लोकांना यथार्थ रूपानं माहिती होतील. गरज आहे, योग योगायोगानं ते चरित्र आपल्यापर्यंत येईल. बाबांनी तसा महाराजांनी प्रयत्न करावा. आणि ज्यांच्या ज्यांच्या जीवनात बाबांचे काही प्रसंग आहेत, आठवणी आहेत, त्यांनी महाराजांना येऊन भेटावं. आमच्या गावी अशा करता असं झालं होतं, मग तो प्रसंग त्या पुस्तकामध्ये घ्यावा. मग अशी बैठकीत बोलताना एकजण हे बोलले, बाबांची बायपास होती, पुण्याच्या रुबी हॉलला बाबांना नेण्यात आलं. त्या काळामध्ये स्प्रिंग वगैरे नव्हत्या, गळ्यापासून ते बेंबीपर्यंत अख्खं पोट फाडल्या जायचं बायपास करायचे म्हणजे. तीन लाखाचा खर्च होता. रिकाम्या पिशव्या हातात महाराज, भाकरीन भाजी घेऊन गेलेले, कोरड्या भाज्या चटण्या घेऊन गेलेले पिशवीमध्ये.
आणि खिशात काय तपासणी पुरते काय दहा पाच हजार रुपये असतील फार तर. डॉक्टरांचं म्हणणं तीन लाख रुपये नगदी भरा, मग ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊ. सगळे म्हणले कुठे आहेत पैसे? पैशाचा जाडजोड करून माघारी पुन्हा येऊ, चला माघारी. बाबांनी पिशवीकडे बोट केला, ती पिशवी बघा म्हटले, पिशवी हाय त्याच्यात थोडंफार. पिशवी काढली, लाख लाखाचे तीन बंडलं निघाले महाराज. काय असे काही ते सिद्ध सिद्ध असत महात्मा होते, सिद्ध संत होते. सहज काही लीला घडून गेल्यात. अशा काही जे आठवणी असतील तुमच्या संग्रही त्या अवश्य महाराजांना येऊन कळवत चला. महाराजांच्या माध्यमातून एखादा चांगला लेखक घेऊन त्या ग्रंथाचं निर्माण होणं गरजेचं आहे, जेणेकरून कसं असतं, सौ बकी और एक लिखी, बोललेल्या शंभर आणि लिहिलेली एक बरोबरी करत असते. म्हणून बाबांचं चरित्र लिखित स्वरूपात मिळावं, जेणेकरून आमच्यासारख्या अध्ययन करणाऱ्या महाराजांना सुद्धा त्याचा पदोपदी उपयोग झाल्याशिवाय राहणार नाही. विठाला. तुम्ही म्हणाल मग त्या पायावर हे डोकं ठेवलं काही फायदा आहे का? बाबा पूजनीय वैकुंठवासी प्रातस्मरणीय गुरुवर्य विठ्ठल बाबा घुले, जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था अध्यापक, बाबा नेहमी म्हणायचे, बुवा मस्तक शरीरातला उत्कृष्ट भाग आहे आणि पाय शरीरातला निकृष्ट भाग आहे. उत्कृष्ट मस्तक ज्या पायावर टेकायचं ते पाय आपल्या मस्तकापेक्षा उत्कृष्ट असावेत याची आधी खात्री करून घ्या, नंतर तिथं डोकं ठेवा. आता आपल्या पायापेक्षा उत्कृष्ट असलेले पाय शोधायचे कसे? रामायणात नेतो थोडंसं तुम्हाला. रामायणामध्ये राम लक्ष्मण सीता, लक्ष्मण फळमुळं आणायला गेला, राम सीता बसलेले आहेत, उंच दगडावर बसले होते, पाय खाली सोडलेले, लोंबते पाय सोडले. आणि सहज पायाकडे पाहून सीतेच्या मनात आलं. सीता म्हणाल्या, प्रभू सांगा, पाय तुमचे सुंदर का माझे सुंदर, काही गरज आहे का? विस्तारानं नानांच्या मुखातून ऐका, मी फक्त स्पर्श करून जाणार आहे. त्यांच्याकडे बक्कळ आहे, काय कटाळा काळजी करायचं काम नाही. खरं तर त्यांना नाना नाही आना म्हणायला पाहिजे, ते नाना नाही ते आना आहे. आज थकले होते, घरी पोळ्यामुळं जेवायला गेले, पण माझं कीर्तन आहे म्हटलं का मला फोन केला, म्हणले कीर्तनाला यायचंय पण घरी चहा घ्यावा लागेल. आम्ही म्हणलं को कथाकार चहा पाजतोय, घरी नेऊन पाजतोय, म्हणलं नाही कशाला म्हणायचं. आणि पुन्हा रस्त्याची काळजी नाही, ते सोबत म्हटलं की आपण निवांत बसायचं. ते आज दोन तीन दिवस कीर्तनाला नाहीत, आजच्याच कीर्तनाला आहेत. आणि पुन्हा ऐका, शेवटपर्यंत ते थांबतील याची गॅरंटी नाही. कीर्तन फक्त एकच, <laughs> आमचा तेवढा जीव आहे एकमेकावर.
महिलांचं काय असतं, बायका महाराज ते लहरच आहे, कधी लहर येईल सांगता येत नाही. महाराज आज सकाळी आमच्या बायकोला लहर आली होती. हो, येते लहर, लहरीला काय असतं. आणि मला चक्क म्हणली, ते मित्र एका मित्राकडे पैसे आहेत माझे पाच हजार रुपये, आणि मला सवय, मी फोन शक्यतो कानाला कमी वापरतो, असा समोर ठेवून स्पीकरवर ठेवून वापरायचा. एक सावधगिरी आपली बरी, कान आणि गळा आपला शेवटपर्यंत राहावा एवढी इच्छा आहे. कान म्हणजे ह्यांचं गोड ऐकण्यासाठी तुमच्यासारख्यांचं, आणि तोंड आपलं कीर्तन करण्यासाठी, म्हणून मी कानं जप सांभाळतो. असं समोर ठेवलेला. मी त्याला म्हणलं, अरे पाच हजार रुपये दे ना, तो किती दिवस झाले देत नाही. तो म्हणला महाराज देतो, जरा अडचण आहे अजून. म्हणलं अरे पाच हजाराला काय अडचण असती बेट्या, कधी घेतलेस तू, पहिलं लॉकडाऊन पडलं तेव्हा, अजून देतोयस म्हटलं. नाही नाही महाराज देतो, दुस आता पुढचा कोरोना याच्या आत देतो म्हणला. मी म्हणलं चांगली गोष्ट आहे. आणि हे सगळं बायकोनं ऐकलं आपलं दाराच्या बाहेर उभा राहून. माझा फोन कट झाला की मध्ये आली, कोण होता म्हणली तू? म्हणलं आहे मित्र. किती आहेत पैसे? मी म्हणलं आता तू ऐकलंच तर विचारायली कशाला. पाच हजार आहेत ना म्हणली. म्हणलं दोन वर्ष झाले ना. म्हणलं तू ऐकलं ना, परत मला कशाला उजळणी करायला होती? म्हणली खरं सांगू का? म्हणलं सांग. देत नाही तो, तुमचे पैसे देत नाही. मी म्हणलं जाऊ दे, नाही दिले तर. लोकांनी कोरोनामध्ये शंभर शंभर लोकांना अन्न पुरवठा केला, अन्नधान्य पुरवलं, आपण एक कुटुंब जगविलं म्हणून एक महिन्याचा किराणा देऊन पाच हजार म्हणजे काय आहे म्हटलं. ती म्हणली हो, त्याला द्यायला पाच होते आणि माझ्या भावाला द्यायलाच दहा नव्हते म्हणले. मी म्हणलं दुखणं येतंय तुझं, त्याला दिले त्याचा त्रास नाही, तुझ्या भावाला दिले नाही हा त्रास आहे म्हटलं. जाऊ दे म्हणलं, आता तुझ्या भावालाही दिले एखाद दिवशी. आता सुरू झाले म्हणलं व्यवस्थित, हा व्यवस्थित सुरू झाले महाराज. ती म्हणली जाऊ दे ते माझ्या भावाचं काय, त्यात त्याचं लागली नोकरी आता, पण हे तुमचे पैसे देत नाही. मी म्हणलं कस काय देत नाही? देत नाही मला माहिती आहे. म्हणली तुम्ही भोळे आहेत, तुम्हाला कोणी फसवीत आहे. मी म्हणलं फसवायची सुरुवात तुझ्या बापानं केली, आता एकदा फसलेला माणूस पुन्हा फसतच असतो. मी ती साडू साडूची एक व्याख्या केली महाराज. साडू साडू म्हणजे काय? एकाच कंपनीनं फसवलेले दोन गिराईक म्हणजे साडू. पुन्हा बायकोची गेली खाली, माझी बेडरूम वर आहे, वर फिरकलीच नाही पुन्हा. येते लहर बायकांना.
सीतेला आली, सांगा प्रभू तुमचे पाय सुंदर की माझे? प्रभू म्हणले हे बघ सीते, पाय माझे सुंदर आहेत. सीता म्हणल्या नाही, माझे सुंदर. प्रभू म्हणले वेडी, पाय तुझे सुंदर असते तर तू माझे पाय धुवत बसली नसती. मग सर्व भावे करुणी सेवा, अभिमानू सांडुनी पांडवा, ते पाय धुवावयाची या दैवा पात्र झाली. पाय लक्ष्मीच्या हाती. असं झालं नसतं ना. सीता म्हटल्या मी लक्ष्मी नारायणाचं सांगत नाही, राम सीतेचं सांगते, आपल्या दोघात सांगा. प्रभू म्हणले अवतार कोणताही असो, पाय माझे सुंदर. वाद काय मिटे ना महाराज. सीता म्हणल्या मी एरवी माघार घेईल गड्या, आज घेणार नाही, पाय माझे सुंदर. मी थोडं राम सीतेचं भांडण बाजूला ठेवतो, इथल्या पुरुषांना विचारतो, आपल्याकडे नवरा बायकोचं भांडण लागलं, विजय कोणाचा होईल? बरं जाऊ द्या, ज्यांना ज्यांना वाटतं नवऱ्याचा होईल त्याने हात वर करा. तुम्ही काळजी करू नका, एकही करीत नाही. मला माहिती आहे तुमची हिंमत, करायचा सुद्धा नाही महाराज. तिकडून लक्षच होतं कोणाचा होतोय. ज्याचा हात वर झाला त्याचा तीन दिवस चहा गेला. धरारा बघा ना महाराज. हो मी अजून पटवून देतो. समजा आपण घरी येत, रविवारचा दिवस आहे, काम धंदा नाही, बायको म्हटले आज बटाट्याची भाजी करायची आणि तुम्ही म्हटलात नाही आज शेवग्याची शेंग करायची. दिवसभर वाद झाला दोघाचा, बायको म्हणते बटाटा आणि तुम्ही म्हणता शेवगा. प्रामाणिकपणे सांगा संध्याकाळी भाजी कोणती होईल? वा वा, काय सेकंदही जाऊ दिला नाही हो. तुम्हालाही माहिती आहे शेवगा म्हणलं तर घरी शेवग्याच्या शेंगनं मार खावं लागेल. हिला माझ्याकडे बघू नका, आम्ही घरी श्रोत्याच्याच भूमिकेत असतो. आम्ही कीर्तन तुम्हाला सांगायचे, घरी जाऊन ऐकायचे असतात. तो एक अभ्यासच आहे महाराज. आणि घरी काय सांगायला गेलं तर ती सांगू कुठं देती बायकोला. काय पहिलं वाक्य असतंय, मला कीर्तन सांगायचं नाही. ना ना मी तर वैतागून म्हणलं येडी तू काय पाकिट देणार आहेस? <laughs> आम्ही पाकिट घेऊन कीर्तन सांगतो म्हणलं. गुरुजीचे सांगू का? म्हणजे वाजवणारांची हो, वाजवणाराची बायको म्हणते लय थापा हाणायच्या नाही. गायक लोकांची लय ताण घेऊ नका म्हणते, लय ताण घेऊ नका. हे ताण घेतेत ना गाता गाता. हे पेटीवाल्याच सांगू का, लय टॉय टॉय करू नका. सोबदाराच सांगू, नेट नेट उभा राहायचं म्हणते. अन्नाची सांगू का, म्हणजे स्पीकरवाल्यांची आवाज आवाज करायचा नाही म्हणती. शिक्षकांच्या तर बोलूच नका महाराज. गणिताचा शिक्षक असेल तर तुमचे सगळे सूत्र मला माहित आहे. विज्ञानाचा असेल तर घरात असले फालतू प्रयोग करायचे नाही.
हिंदीचा असेल तर असली गुलाबी हिंदी घरात झाडायची नाही शाळेत. आणि खरंच आहे महाराज, आपले महाराष्ट्रीयन माणसं हिंदीच का बोलतात मला कळत नाही. ते घरी मिस्त्री असतात आपले मुस्लिम, ते आले की आपले त्यांच्यासोबत हिंदी बोलायला बघते. यार मराठीत बोल त्याला कळतंय चांगलं. ते महाराष्ट्रीयन आपल्याला उगच महाराज. ते गाड्यावाला दिसलं वडापाव, एक ए बे भैया दो वडापाव चटणी डाल का. तुम्हाला एक आठवण सांगतो महाराज, माझ्यावर विश्वास नसला तर लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबाचं एक भाषण आहे, यूट्यूबला तुम्ही पाहू शकता, ऐकू शकता. साहेब म्हणायचे फक्त रेटून बोलतो तर आम्हाला तरी कुठं हिंदी येतंय म्हणायचे. दिल्लीला गेलो की हिंदी बोलायचं, रेटून बोलायचं. आणि मग आमची हिंदी म्हणजे गुलाबी हिंदी. आणि साहेबांनी सांगितलं बरं का, साहेब म्हणता म्हणायचे आमची हिंदी म्हणजे कसं, भागते भागते जाऱ्या थ्या धपकन गिर्या, कालवण बी सट्या आणि मडकं बी फुट्या. हिंदीचा शिक्षक जरी असला तरी तो गुलाबीच बोलतो. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला
जाऊ द्या, ते राम सीतेचं सांगत होतो मी. सीता म्हणतात पाय माझे सुंदर, राम म्हणतात माझे. तुम्ही म्हणाल हे मधीच गॅप का केला? रात्रीच्या कीर्तनाची हवा तुमच्या डोक्यात आहे. मला थोडं थोडं तिकडं गेल्याशिवाय कीर्तन माझं तुमच्या गळी उतरणार नाही. हो ना बाबा, त्यांचं कीर्तन झाल्यावर आम्हाला दडपणच असते, आम्ही काय सांगाव. हे असा सगळा पसारा जमलेला. आणि माऊली तर म्हणले मी पडता पडता वाचलो तीनदा हसता हसता. मी म्हणलं बरं झालं माऊली पडले नाही, एखादा विद्यार्थी चेंगरला असता ना अंगाखाली. बस आता रात्रीच्या लेवलमध्ये आलात तुम्ही विठाला.
विठाला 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 विठाला
आणि इतकं गोड वाक्य बोलले माऊली. माऊली मला काय, माऊली काय म्हणले माहिती आहे का, हसायचं नाही तर इंदोरीकर आणला कशाला होता म्हणले. इंदोरीकर हसायलाच आणला होता म्हणल्यास एकमेकाच्या अंगावर पडे पडे हसल्याशिवाय पर्यायच नव्हता. खरंय. आणि नशीब आहे महाराज त्या बिचाऱ्याचं प्रारब्धच चांगलं आहे. दोन हजार एक पासून जे महाराष्ट्रात धुमाकूळ चालू आहे ते तेवढी गर्दी मी तर म्हणतो कुठल्या सिनेमातल्या ॲक्टरला सुद्धा होणार नाही. आणि त्याच्या पुढचं ऐका, महाराष्ट्रातल्या कुठल्या नामवंत तमासगिराला सुद्धा तेवढी गर्दी होणार नाही जेवढी इंदोरीकरांना होते. विठाला.
विठाला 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 विठाला
नाही, याचा वेगळा अर्थ घेऊ नका, चांगलाच घ्या. ते काय माझे धुऱ्या बांधाचं थोडंच आहे आमचं, उलट त्यांची कृपा आहे आमच्यावर. त्यांनी पस्तीस केले म्हणून लोक आम्हाला एकवीस द्यायलेत. मी तर म्हणतो असे दोन चार पैसे घेणारे वाढावेत, म्हणजे त्यांनी जास्त लोक म्हणतात आवर त्यानं नुसत्या गोष्टी सांगून पस्तीस नेले, मग शास्त्रीला एकवीस द्यायला काय अडचण आहे का? यानं तर ज्ञानेश्वरीतल्या ओव्या सांगितल्या म्हणतात, असं गावोगाव म्हणतात लोक. मी तुम्हाला इशारा नाही केला, इथं मी आशीर्वाद घ्यायला आलोय. विठाला.
विठाला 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 विठाला.
सीता म्हणतात माझे सुंदर, राम म्हणतात माझे सुंदर, वाद मिटना. लक्ष्मण आला, घ्या फळमुळं. प्रभू म्हणले फळांचं बाजूला ठेव, अगोदर एक आमचं भांडण सोडव. माझं म्हणणं आहे पाय माझे सुंदर, सांग कोणाचे सुंदर. तेवढ्या सीता गरजल्या, लक्ष्मण भाऊजी नीट विचार करून सांगा, माझं म्हणणं आहे पाय माझे सुंदर, कोणाचे सांगा. लक्ष्मण विचारात पडला, चाळीस सोबत जाऊ का मुंबईत राहू? गेलो तर राहिलेले फटके देतील आणि राहिलो तर गेलेले फटके देतील. लक्ष्मण हुशार होता महाराज. लक्ष्मण म्हणला जायचंही नाही आणि राहायचंही नाही, मध्ये थांबायचं. स्थानिक स्वराज्य संस्थेत बघायचं कोणाची ताकद जास्त आहे आणि मग तिकडं कल द्यायचा. अपक्ष राहिल्याचे फायदे असतात महाराज, खरंच. अपक्ष राहिलेला माणूस किती कडू असू द्या, त्याचं मंत्रीपद कुठंच जात नाही. लय उशिरा कळलं. हा, त्याला बच्चू समजू नका, लय मोठा आहे तो. विठाला इतका लेट करंट असते होय. लक्ष्मण हा पक्ष राहिले. अगोदर हात लावला रामाच्या पायाला, नंतर हात लावला सीतेच्या पायाला, आणि इतकं गोड वाक्य बोलला लक्ष्मण, आचरण से ये चरण अच्छे है. सीतेला एवढा आनंद, सीतेला वाटलं लक्ष्मणाचा पाठिंबा मलाच आहे. गोल गोल बोललं की असंच असते. सीतेनं अर्थ काय घेतला, या पायापेक्षा हे पाय सुंदर, म्हणजे रामाच्या पायापेक्षा माझे पाय सुंदर. सेचे दोन अर्थ होतात, एक पेक्षा आणि दुसरा मुळे. आणि रामाने अर्थ काय घेतला, रामाच्या पायामुळे सीतेचे पाय सुंदर. राम खुश, सीता खुश. आमचे गुरुजी सांगायचे हा झाला रामायणातला भाव, पण मला लक्ष्मणानं त्याच्या पुढचा भाव काढलाय असं वाटतं. आणि आमचे गुरुजी सांगायचे त्या चारी पायांना हात लावलाय लक्ष्मणाने, हात जोडले न वाक्य इतकं गोड बोलला, ते चारी पाय, त्या चारी पायाकडे पाहून हात जोडून लक्ष्मण म्हणतो, आचरण से ये चरण अच्छे है. ते चारी चरण कशामुळं चांगले आहेत? बस एवढं एक वाक्य कळलं तरी कीर्तनाचा सार तुम्ही घरी घेऊन गेलात. हे एक वाक्य ह्या कीर्तनाचा सार नाही, जीवनाचा सार आहे. उभ्या आयुष्यात एवढं एक वाक्य जरी कळलं तरी तुम्हाला परमार्थ कळला. ज्या चरणांचं आचरण पवित्र आहे त्या चरणावर हे उत्कृष्ट मस्तक हजारो वेळेला घासून घ्यायला काही अडचण.
वैकुंठवासी सिद्धसंत सद्गुरू सीताराम बाबा यांच्या अष्टम पुण्यतिथी महोत्सवानिमित्त अतिभव्य अखंड हरिनाम सप्ताह, श्री चतुर्भुज विष्णुमूर्ती श्री सद्गुरू सीताराम बाबा मूर्ती प्राणप्रतिष्ठा कलशारोपण सोहळा, श्री क्षेत्र SITARAMGAD KHARDA, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह श्री क्षेत्र सीतारामगड खर्डा, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर. आपले नम्र समस्त ग्रामस्थ भजनी मंडळ तसेच युवक मंडळ खर्डा.
प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.